विकासासाठी अजित पवारांनी महायुतीसोबत जाण्याची भूमिका घेतली असं सांगत सुनेत्रा पवारांनी पहिल्यांदा जाहीरपणे भूमिका मांडली आहे. बारामती मतदारसंघातील भोर तालुक्याच्या दौऱ्यादरम्यान त्यांनी भोंगवली गावातल्या नागरिकांशी संवाद साधला. अजित पवारांनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून बरोबर असणारे 80% लोक सोबत आले असतील तर पक्ष चोरला किंवा चोरून नेला असं होऊ शकत नाही, असा सवालही त्यांनी विरोधकांना विचारलाय.
विकासाचा ह्याला आपण साथ दिली पाहिजे, ह्या हेतूनच आदरणीय दादांनी ही भूमिका घेतली. लोकशाही जर असेल तर जेव्हा दादांनी ही भूमिका घेतली तेव्हा दादांबरोबर जी राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून असलेली मंडळी होती ती जवळजवळ किती टक्के दादाबरोबर आली होती? 80% लोक आले. मग जर लोकशाही जर असेल, 80% जर लोक दादांबरोबर आले असतील तर मग इथे पक्ष चोरला किंवा चोरून नेला किंवा चुकीचं वागलं असं कुठं प्रश्न आहे?